मुस्लिम समाजाचे वतीने वाशिम येथे सर्व मौलानांच्या उपस्थितीत धरणे आंदोलन. प्रतिनिधी शेख लतीफ. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtranews24liveमध्ये आपले स्वागत करते. दिनांक 28 ऑगस्ट 2024 रोजी मुस्लिम समाजाचे वतीने सर्व मौलानांच्या उपस्थितीमध्ये धरणे आंदोलन करण्यात आले. मुस्लिमांचे प्रेषित आणि आराध्य स्थान असलेले मोहम्मद पैगंबर यांच्यावर आक्षेपार्ह टीका केल्यामुळे रामगिरी महाराज यांना अटक व्हावी याकरिता धरणे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामध्ये सर्व मौलाना उपस्थित असून मौलाना हाफिज जमीर साहेब, नईम मौलाना हाफिज इद्रिस साहेब, मुफ्ती इलियास साहेब, आसिफ मौलाना, मुफ्ती मोबिन साहेब, मौली इस्लिम साहेब, अन्य मस्जिदीचे मौलाना इमाम उपस्थित होते. बातमी संकलन छायांकन वाशिम शहर प्रतिनिधी शेख लतीफ यांनी. Maharashtranews24liveमध्ये मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
हम उलमा इकराम से बारहा आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की अज़मतों को सुनते हैं और आज भी ये वही मौका है कि हम दुनिया के सामने आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की अज़मतों को बयान
10 50
सरदार परिषद के लिए बैठे हुए हैं और जिस तरह हमारे मुल्क के अंदर बलात्कार के केसेस हो रहे उसके खिलाफ हम बैठे हुए हैं और जो हुकूमत ने महाराज का साथ दिया हम उनका भी सोशल और तमाम तरीके से बायकाट करते और हम ये चाहेंगे कि गिरी महाराज को जल्द से जल्द गिरफ्तार किया जाए, उसी का कोई तरीके से कोई समर्थन ना करे गवर्नमेंट और उन्हें गिरफ्तार किया जाए फ़ौरन, क्योंकि मुस्तफ़ा की शान में अदना तौहीन भी हम बर्दाश्त नहीं कर सकते। हम मुस्तफ़ा करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की शान में अदना तौहीन भी बर्दाश्त नहीं करते, इसलिए हम चाहेंगे कि जल्द से जल्द गिरी महाराज को गिरफ्तार किया जाए और ये हुकूमत जो बैठी है महाराष्ट्र के अंदर ये भी अपना इस्तीफ़ा जल्दी दे दे। हमारी यही मांग है।
वाशिम जिल्ह्यामध्ये समस्त मुस्लिम बांधवाच्या वतीनं या ठिकाणी जे धरणे आंदोलन घेतलेलं आहे याचे प्रामुख्याने जे विषय आहेत, पहिला विषय सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे रामगिरी महाराजांनी जे स्टेटमेंट दिलं, जे वक्तव्य चुकीचं केलं, मोहम्मद पैगंबर साहेबांच्या विषयी जे वक्तव्य चुकीचं केलं त्या गोष्टीचा निषेध करण्यासाठी हा या ठिकाणी धरणे आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, या देशामध्ये आपल्या देशामध्ये महिलावर अत्याचार होत आहेत, मुलीवर अत्याचार होत आहेत. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट, काल जे सिंधुदुर्ग किल्ला आणि त्याच्या बाजूला जे राजकोट किल्ला आहे त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी उद्घाटन पंतप्रधान मोदीच्या हस्ते झालं होतं. तो पुतळा 8 महिन्याच्या आत पडला कसा काय या विषयावर सुद्धा आहे या ठिकाणी धरणे आंदोलन यामध्ये विषय घेतलेले आहेत. या तिन्ही गोष्टीचा आम्ही या ठिकाणी निषेध व्यक्त करतो आणि ताबडतोब या रामगिरी महाराजांना आणि त्यांना सहकार्य करणाऱ्या मुख्यमंत्री शिंदेंना ताबडतोब त्यांच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे आणि पदाचा राजीनामा दिला पाहिजे, अशा प्रकारची भूमिका संभाजी ब्रिगेडची राहणार आहे. आणि या धरणे आंदोलनाला संभाजी ब्रिगेडचा महाराष्ट्रभर पाठिंबा आहे.
आप तमाम ही हजरात जानते हैं कि जो रामगिरी महाराज ने हमारे आका जनाब मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम के शान में गुस्ताखी की है, उससे हमारे शहर के नहीं बल्कि पूरे देश के मुसलमानों के दिल को धक्का पहुंचा, दिल दुखी हुई है। हम रामगिरी महाराज के विरोध करने के लिए यहाँ जमा हुए हैं। हम ये चाहते हैं कि हमारे नबी के नहीं जितने भी महापुरुष हो, किसी भी मज़हब का हो, कोई भी शख्स किसी भी महापुरुष के शान में गुस्ताखी करके अपने देश का माहौल ख़राब ना करे, बल्कि हम सरकार से अर्ज़ करते हैं कि एक ऐसा कानून लाए, किसी भी मज़हब के बारे में अगर कोई अपशब्द बकता है, गुस्ताखी करता है, तो ऐसे शख्स को फ़ौरन फांसी पर चढ़ा दिया जाए। हमारी यही गुजारिश है कि हम तमाम शहर वाशिम के लोग जमा हुए हैं, इसमें सभी समाजी उलमाए कराम और लीडर लोग तमाम हाजिर है। हमारा पैगाम यही है कि देश में अमान रखिए और ऐसे लोगों को सलाखों के पीछे भेजिए।
या ठिकाणी धरणे आंदोलन आयोजित करण्यात आलेलं आहे. या धरणे आंदोलनाचे तीन या ठिकाणी विषय मागण्या आहेत. त्यामध्ये नंबर 1, रामगिरी महाराजांनी केलेलं वक्तव्य जे प्रेषित मोहम्मद पैगंबर साहेब यांच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. नंबर 2, या देशामध्ये जे महिलावर अत्याचार होत आहेत, बलात्काराचे प्रकरण घडत आहेत, त्या गोष्टींच्या निषेधार्थ. आणि नंबर 3, जे आता सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मालवण या ठिकाणी, राजकोट या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, ब्रांचा पुतळा हा 8 महिन्यातच पडला, हा कसा काय पडला, या विषयावर, या तिन्ही विषयावर या ठिकाणी या आंदोलनाचं, या धरणे आंदोलनाचं आयोजन केलेलं आहे. माझं या ठिकाणी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं समस्त महाराष्ट्रभर हे जे प्रकरण गाजलेलं आहे, या मुस्लिम बांधवाच्या संपूर्ण मोर्चाला आणि त्यांच्या मागण्याला संभाजी ब्रिगेडचा या ठिकाणी जाहीर पाठिंबा आहे. आणि महाराष्ट्राभर मी एक सांगतो की एकमेकाच्या धर्माचा द्वेष केल्यापेक्षा धर्म, कोणत्याही धर्माचा कोणता धर्म द्वेष करायला सांगत नाही आणि जो धर्म एखाद्या धर्माचा द्वेष करतो तो धर्मच नाही, अशा प्रकारची भूमिका या ठिकाणी आम्ही सर्व घेत आहोत. या ठिकाणी या मोर्चाला सर्व जातीपातीचे, सर्व धर्माचे लोक या ठिकाणी सहकार्य करत आहेत. मराठा आरक्षणाच्या वेळी मुस्लिम बांधवांनी आमच्या मोर्चाला जाहीरपणे पाठिंबा दिला, आमची खाण्यापिण्याची पाण्याची सगळी व्यवस्था केली होती. त्याच अनुषंगानं त्याचं एक आमच्यावर एक हे म्हणून आम्ही आज सुद्धा त्यांच्या पाठीशी आहे. एवढ्या.